नमस्कार मंडळी, तर कसे आहेत? तर नेहमीप्रमाणे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये खूप सारं ढीगभर स्वागत करते. तर आजचा तर ब्लॉग अगदी स्पेशल आहे.
Bye bye.
आ?
Bye bye.
चालला का खेळायला? जावा, हा चालला खेळायला, दुसरा धंदाच नाही.
चालला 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 ह्यो. त्याला दुसरा धंदाच नाही त्याला.
आणि जेव्हा आपण व्हिडिओ चालू होतो तेव्हा ह्याला चान्स भेटतो खेळायला जायचा, असा विषय.
हम्म.
तर आजचा ब्लॉग असा आहे की जो की लेडीजला खूप सारा आवडणार आहे, ऑफकोर्स जेंट्सला पण आवडू शकतो. तर मी खूपदा तुम्हाला म्हटलं की मला एक बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि मी हा बिझनेस जो काही चालू करणार आहे, जे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे की तो मी खूप विचार करून चालू करते की तुमचे खूप सारे मला कमेंट यायचे की ताई तुझं साडी कलेक्शन दाखव, because माझ्या साड्यांची चॉईस खूप सारी आवडती लोकांना, म्हणजे माझ्या सगळ्या फॉलोअर्सला, सबस्क्रायबरला. आणि इन्स्टावरती पण मला खूप सारे डी एम यायचे की ही साडी कुठून घेतलीस, ती साडी कुठून घेतलीस. पण मी त्या साड्या नॉर्मल आपल्या शॉपमधून घेतलेल्या असायच्या, मला त्यांची लिंक देता येत नव्हती. सो मग मी हा सगळा विचार करून फायनली एक डिसिजन घेतलाय की, आणि हा अजून एक गोष्ट की मी ज्या प्रमोशनचे, म्हणजे मी प्रमोशन करते साड्यांचे, तर त्यातल्या साड्या बऱ्याचशा चांगल्या पण असतात, पण असं नाही की प्रत्येक साडी तुम्हाला चांगली भेटेल. म्हणजे मला तरी त्यावेळेला ती साडी चांगली आलेली असते, पण जेव्हा पण मी तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट देखील देते किंवा लिंक देते तर त्यावेळेला तुमच्यापर्यंत पण ती साडी नेमकी तीच क्वालिटी देतील अशातला भाग नाहीये. म्हणून मग मी म्हटलं की थोडासा ट्रस्ट पण तुमचा माझ्यावरती असावा, म्हणून एक फायनली एक बिझनेस चालू केलाय, तो म्हणजे की साडी कलेक्शनचा. तर आपल्या कलेक्शनचं नाव आहे आशूज साडी कलेक्शन, जे की इन्स्टावरती मी नवीन I D पण चालू केले आशूज कलेक्शनचा. तर हवं तर मी ह्या ब्लॉगच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बघा, म्हणजे मी ज्या काही साड्या आता आणलेल्या आहेत सेल करण्यासाठी, तर त्या फक्त मी मला आवडतात तशाच टाईपच्या आणल्यात. खूप जास्त हेवी नाही आणल्या, पण आपण घरात वापरू शकतो किंवा एखाद्या फंक्शनला, किंवा फंक्शनला म्हणण्यापेक्षा सणासुदीला जेव्हा आपण दिवसभर एखादी साडी वेअर करतो तर तशा टाईपची साडी आहे. तर ही बघता अगदी सुळसुळीत आहे, म्हणजे अगदी अंगावर आहे की नाही अशी आहे. आणि ह्याला आहे अशी वाली पायपिंग आणि खाली स्टोन आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यावरती जी प्रिंट आहे तर ती गोल्डन कलरची फॉईल प्रिंट आहे, तर ही प्रिंट बिलकुल जाणार नाही. ह्या टाईपच्या साड्या मी आधी पण नेसलेल्या होत्या आणि म्हणजे ही घासल्यानंतर पण हाताला बिलकुल लागत नाही आणि वॉश केल्यानंतर पण जाणार नाही, ह्याची मात्र गॅरंटी आहे ना. ऑल ओव्हर एकदा साडी दाखवा कशी वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुल भरलेली आहे. आणि एक सेकंड मी तुम्हाला ह्या साडीतला ब्लाऊज पीस दाखवते. हा मी माझ्याकडे होता तो वेअर केलाय, पण ह्या साड्यांमध्ये खूप असे मस्त अप्रतिम ब्लाऊज पीस आले ते दाखवते एक मिनिट. तर बघा ह्या साडीत तुम्ही असं मी जसं येलो कलरचा किंवा रेड कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण घालू शकता, पण माझी तरी इच्छा आहे की ह्या साडीतला ब्लाऊज आहे ना नक्की स्टिच करावा, कारण आहे ना खूप छान असं फॅब्रिक आलंय. आणि ह्याच्यावरती पण जी प्रिंट आहे ना, म्हणजे ही आपण हा ब्लाऊज ह्या साडीवरती पण वेअर होईल आणि अदर साड्यांवरती पण वेअर होईल. तर खूप छान असं फॅब्रिक आहे, म्हणजे साडीचं अगदी सिल्क आहे, एकदम सुळसुळीत आहे. आणि ब्लाऊजचं थोडंसं कॉटन टाईप किंवा मग थोडंसं जाडसर कापड आहे, जे की ब्लाऊज ह्याचा टिकला जाईल, लॉंग लास्टिंग होईल. तर असा वाला ब्लाऊज आहे आणि जे की मला डिझाईन खूप आवडली ह्याची. तर ह्या साडीमध्ये आपल्याकडे पाच कलर्स अवेलेबल आहेत, जे की ग्रीन कलर माझा फेवरेट बॉटल ग्रीन कलर, मला हाच वेअर करायचा होता, पण इथं ग्रीन बॅकग्राऊंडला छान नाही दिसणार म्हणून मग मी नाही केला. एकदा ही साडी ओपन करून दाखवत आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक साडीत आलाय हा असावाला ब्लाऊज पीस त्या त्या कलरचा, तर खूप छान आहे. आणि ऑल ओव्हर साडीमध्ये आहे ही बॉर्डर जी की वरती दिसते आणि पूर्ण भरलेली साडी. आणि ही अशी आहे पायपिंगची विथ स्टोनवाली लेस. आणि तुम्हाला साडी असं मी पकडल्यानंतर लक्षात येत असेल की खूप अशी ट्रान्सपरंट म्हणजे अगदी हलकी फुलकी वेटला सुळसुळीत चापून बसेल. म्हणजे ज्या हेल्दी बायका असतात त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे. आपल्यासारखे पण घालू शकता आणि उलट लुक छान येतं जे बारीक असतात त्यांचं. म्हणजे मला तरी अशा सुळसुळीत साड्या घालायला आवडतात ज्या की चापून चुपून बसतात. तर हा एक कलर आहे कॉफी कलर, हा एक कलर आहे बॉटल ग्रीन कलर. बघा एक कॉफी कलर, एक बॉटल ग्रीन कलर जी की मी ही साडी ओपन केलेली आहे आणि त्याच्यात आहेत हे तीन कलर. तर हा आहे चिंतामणी कलर आणि सगळे कलर असे टोन आहेत ना, काळपट कलर आहेत जे की जर तुम्ही गोरे असाल तर तुम्हाला अगदी छान उठून दिसणार आणि जर तुम्ही सावळे असाल तर तरी पण तुमचा कलर ह्याच्यातनं खुलून दिसणार. सावळ्या लोकांना कधी पण लाईट कलर छान नाही दिसत जेवढे की डार्क कलर दिसत. मी ह्यांचा शर्ट कायम मी चॉईस करत असते डार्क कलरचे,
मी सावळा आहे म्हणायचं का तुला? काळा आहे म्हणायचं आहे का?
काळा नाही सावळा. हा तर बघा हा आहे चिंतामणी कलर किंवा ॲक्वाटील कलर जो की आमच्या गाडीचा आहे.
हम्म.
हा पण कलर मला खूप सारा आवडतो, माझा फेवरेट.
गाडीचं आहे म्हणून ह्यो घालायचं का?
हा म्हणजे हा पण मला फेवरेट कलर आहे. मी ह्याच कलरची गाडी पण घेतली आहे, फोर व्हीलर. हा ठीक आहे. आणि हा आहे वांगी कलर जो की तुम्ही पोस्टर पण बघू शकता. आणि ब्लाऊज तर मी तुम्हाला दाखवलेच ह्या दोन साड्यांच्यातले जे की असेवाले आहेत सगळ्या साड्यांमध्ये त्या त्या कलरचे. तर हा पण कलर खूप सुंदर वाटतो आणि हा तर कलर छानच वाटणार कारण हा कॉमन कलर आहे, आपल्या महाराष्ट्रात हे कलर खूप चालतो. तर हा अगदी रेड नाहीये, हा मरून कलर आहे जो की मारवाडी लोकांमध्ये वगैरे असतो. आणि बांधणीची डिझाईन आहे सगळ्या साड्यांवरती जे की खूप छान लुक येणार आहे. आणि ब्लाऊज वगैरे खूप छान आहे ऑल ओव्हर. म्हणजे मी ज्या वेळेला प्रमोशन करते तर तुम्ही मला कमेंटमध्ये बोलता की ताई तू व्यवस्थित प्रमोशन नाही करत साडीचं, कारण मी प्रॉपर त्या गोष्टी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण त्या गोष्टींची कितपत गॅरंटी हे मला माहीत नसतं. आणि कदाचित मला आलेली साडी ओके असू शकते पण तुमच्यापर्यंत जे ते लोक साड्या पाठवतात तर ती तशीच असेल असं नाही ना, म्हणजे क्वालिटी तशीच असेल असं नाही ना. पण आता ह्या सगळ्या साड्या मी माझ्या चॉईसने घेतलेल्या आहेत, मी हात लावून घेतलेल्या आहेत, सो ह्याची क्वालिटी बेस्ट असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जेव्हा पण ह्यातली कुठलीही साडी आवडली असेल, घ्यायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्ही माझं इंस्टाग्रामला आशूज कलेक्शन हे I D आहे, माझ्या मेन I डीवरती मी खाली लिंक देणार आहे त्या आय डीची पण जावा नक्की आणि मला तिथे जाऊन डी एम करा. सो तुम्हाला साडी आवडली असेल, घ्यायची असेल किंवा प्राईस वगैरे काही पाहिजे असेल तर मला तिथे जाऊन डी एम करा. आणि कॉन्टॅक्ट नंबर तर मला शक्यतो शेअर करता नाही येणार कमेंटमध्ये सुद्धा.
नाही, लेडीज लोकांनीच डी एम करा.
हा आणि लेडीज लोकांनी डी एम करा, जेंट्सने केले तरी चालेल, पण जर जेंट्सने केले तर साडीसाठीच असेल तर ठीक आहे, पण अदरवाईज गप्पा मारायला तरी गप्पा मारायला केलं तरी चालेल, असं काही नाहीये, मला आवडेल.
साडीसाठी जेंट्सनी करून.
गप्पा मारत बसायला.
बरं ठीक आहे. हां, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो मी बिझनेस चालू केलाय तर तो कसा वाटतो, कारण मला तरी वाटतं की मी अदर लोकांच्या साडींचे प्रमोशन करण्यापेक्षा मी माझं काही तो स्वतःचं माझ्याकडे एक प्लॅटफॉर्म पण आहे यूट्यूबवरती, इन्स्टावरती. आणि मला खूप साऱ्या लोकांनी पण हे सजेशन केलं की तू इतरांचे प्रमोशन करण्यापेक्षा तू तुझं साडीचा एक ब्रँड चालू कर. म्हणून मी शक्य आता दोनच पॅटर्न आणलेत, जे की तुम्हाला रेग्युलरच्या ब्लॉगमध्ये एक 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 पॅटर्न दाखवत नाही साड्यांचा. तर नक्की आवडला तर नक्की घ्या, शॉपिंग करा. त्यांच्याकडून घेता तसं आपल्याकडून घ्या, हे तर तुमचं हक्काचं दुकान असणार आहे आशूज कलेक्शन आणि गॅरंटेड.
आणि गॅरंटेड.
हा, ह्या गोष्टींची मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते, कारण मी स्वतः हात लावून चेक करून प्रत्येक गोष्ट घेतलेली साडी असते. आणि मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्यासोबत जेव्हा आपण शॉपिंगला यायला हे खूप चिडतात आहे ना, कारण माझी शॉपिंग म्हणजे ना मी दहा साड्या चेक करत असते की ही कशी वाटते, एखादी साडी मला आवडते, कारण मी शॉपिंगच अशी मला प्रत्येक गोष्ट पाहिजे असते की कापड पण चांगलं पाहिजे, कलर पण छान पाहिजे आणि डिझाईन पण छान पाहिजे.
तीन तासात एखादी आवडते.
आणि प्रत्येक गोष्ट मी बघत असते. इव्हन मी ब्लाऊज पीस पण चेक करून बघत असते की तो छान आहे का, तरच मी ती साडी चॉईस करते. आणि अशा साड्या आता तुम्हाला पण भेटणार आहे, त्याच्यामुळे डोळे झाकून घ्यायच्यात आहे का नाही. बरं चला आता.
चला.
अरे यार एवढा कंटाळा आलाय ना. आणि झाला असं की शंभूचे पप्पा गेलेत मित्रांसोबत बाहेर, सो मला तरी वाटतं की ते तर काय बाहेरून जेवण करून येणार. आणि शंभुडी आणि मीच आहे घरी आहे ना बाबुडी. आणि शंभूला लागली आहे भूक, पण मला म्हणजे मी जवळपास पहिल्यांदा असं झालंय म्हणजे परी गेल्यानंतर कदाचित परी जाऊन आता पंधरा दिवस होतील गावाला परीला सोडून आलेलो, तेव्हापासून मी पाणीपुरी नाही खाल्ली because तेव्हापासून होय कसला आहेस रे दुश्मन आहे हा, आणि खायची पण नाही म्हणतोय.
नाही पण खायची खायची पण नाही, खायची पण नाही.
आणि ते का नाही खाल्ली तर रिझन असं की दारात खूप सारा चिखल झालेला, तेव्हापासून पाऊस जो कंटिन्यू चालूच आहे. म्हणजे मला टू व्हीलर चालवायला जरा माझी गाडी चालवायला मला भीती वाटते, चिखलातनं पडायची भीती वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पडायची भीती वाटण्यापेक्षा कोणी बघितलं जाते की ते हसतील ह्याची जास्त भीती वाटते, म्हणून मग मी नेत नाही गाडी. पण आज माझी इच्छा आहे की चालत का होईना जाऊयात, कारण आज थोडाफार रस्ता ठीक झालाय, कारण दोन दिवस जरा कमी प्रमाणात पाऊस झालाय.
नाही बाबा, मी नाही येणार.
मी शंभूला पण नेणार आहे, शंभूचं चाललंय की गाडी घेऊन जायचं, पण मी गाडी घेऊन रिस्क नाही घेऊ शकत. चल ना बाबू प्लीज, तू तुझ्या मग तू तुझ्या मम्मीसाठी एवढं पण नाही करू शकत का?
नाही बाबा, मला लय भूक लागली.
मी तुला आले, हा मग ठीक आहे ना, मी तुला चारते, चल तुला काय खायचं ते चारते, तुला काय खायचं ते देते, चल खायला.
नाही नाही खाऊ शकत. हाय हाय चायनीज चल.
हे चायनीज नसतं खायचं, चायनीज खायचं असतं का? चायनीज किती अनहेल्दी फूड आहे सांगा जरा ह्या पोराला. चायनीज सोडून दुसरं काय सांग.
नाही.
मी माझ्या बाळासाठी मस्त अशी भेंडी आणणार आहे.
हाड
भेंडीला पण हाड नाही, मी नवीन आणणार आहे, मस्त अशी भेंडी आणणार आहे आणि छान छान डोसे करणार आहे.
हाड तर हाड नको बाबा.
भेंडी आणि डोसे खाणार ना, जे की त्याला खूप आवडतं. चालतंय मग बटाट्याचे चिप्स, बटाट्याचे चिप्स जे की तुझी फेवरेट आहे ना.
नाही नाही नाही.
हे नाही ते नाही, चल गपचूप. मी तुझी मम्मा आहे, तू माझी मम्मा नाहीये मी तुझं ऐकायला.
हेड तुझी तुझी मम्मा
चालतंय मम्मा चल ना, ए मम्मा चल ना. नेते आता लाडीगुडी लावून आला. काय काय दोन घ्यायचे का?
हे दोन घे. हा
कसं काय रोज तर तू दोन पुरी खातो फक्त, असं एक प्लेट अख्खी खाणारच होय. ठीक आहे, पहिले ही खाऊ आपण दोघं, आणि जर तुला वाटलं तर मग अजून एक घेऊ. आ ओके ना? कारण हा खात नाही घ्यायला काय नाही, मला तेवढी सरणार नाही. होय. तर विषय असा आहे की तुम्हाला एक रेसिपी दाखवायची होती, जे की एका ताईची मला मागे खूप कमेंट यायच्या की तू शंभूसाठी डोसा बनवते. शंभूला म्हणजे इमर्जन्सी कधी पण डोसा खावा असं वाटतो, आणि डोसा बनवायचा म्हटलं की खूप सारी आपली पद्धत असते की उडीद डाळ आणि तांदूळ भिजायला घाला, रात्रभर ते भिजू द्या, मग वाटा, मग करा, मग परत भिजू द्या, असं खूप सारं असतं. तर शंभू कसं अचानक म्हणतो की मम्मा डोसा दे. तर त्यासाठी एक गोष्ट आहे जी की हे तांदळाचं पीठ आहे, जे की मला मम्मी मम्मीने हे तांदूळ भिजून वाळून त्याची पावडर करून दिली आहे मला गिरणीतनं. पण तुम्ही नॉर्मल तांदूळ जरी डायरेक्टली पीठ केलं तरी पण चालेल. आणि ते पीठ बघा मिक्स करायची पद्धत शंभू इकडे दाखव. आणि व्हिडिओ करायला सध्या कोण नाही म्हणून शंभूला मी किचनवरती उभं केलंय.
पहिलं हे दुधासारखं आहे मम्मी,
हा तर अच्छा नाही बाबू, हे पीठ आहे, पण तांदळाचे पीठ आहे फक्त.
पण दुधासारखं वाटतंय.
हा तांदळाच्या पीठात फक्त आणि फक्त टाकले मीठ. वरती इथे दाखवता. तर असं माझ्याकडं काही एवढा भारीतला तवा नाहीये, माझा जो नॉर्मल आपला साधा सिंपल तवा आहे, जो की बराचसा खराब झाला तरी पण मी हाच वापरते डोशांसाठी, कारण चपातीच्या तव्यापेक्षा ह्याच्यावरती डोसे छान होतात. तेल लावून घ्यायचं आणि टाकताना थोडंसं आहे ना असं पातळ पीठ करून जाळीदार टाकायचं. हे अशा टाईपचा.
आईला लय लयच फाटलंय रे मम्मी.
कुठे डोसा?
हो किती
अरे फाटला नाहीये बाबू, ते मम्माने तेवढी जागा ठेवली आहे आणि तुला जरा जाड पाहिजे ना, म्हणजे एरवी आधी असं असायचं की शंभूला हा हो, तर आधी असं व्हायचं की शंभूला अगदी पातळ कुरकुरीत डोसा लागायचा, पण आता त्याचं तसं नाही झालं आज.
अरे भेंडी आणि डोसा वय, भेंडी आणि डोसा खायचा.
म्हणजे मी दुपारी पण त्याला डोसा केलेला, त्याला आज दुपारी पण डोसा खायला भेटला. तर आता त्याचं चाललंय की मम्मा मला जाड डोसा पाहिजे, म्हणजे जो की मऊ असतो असा, त्याला म्हणून मग मी थोडंसं जाडसर पीठ ठेवलंय. तर मस्त असा जाळीदार गरम गरम डोसा, त्याच्यासोबत भेंडी आणि त्याच्यासोबत काय घेतलंय मेयोनीज, जे की शंभूचं फेवरेट आहे.
मेवणीज
सॉस संपलाय का आहे बाबू? पकड.
सॉस ते मेवणीज का आपले शेजवान का?
हम्म हम्म मेयोनीज सोबतच होय.
थांबा खाऊन दाखवतो चला.
दाखवतो का? हम्म, दाखव दाखव दाखव, मी पण तुझ्यासाठीच बसली इथं.
ह्याला मोठा
एवढं मायोनीज? अरे टेकून खायचं असतं, हे चांगलं नसते बाबू एवढं खाल्लेलं. तू भेंडी जास्त खाऊ शकतोस पण ते टेकून टेकून खा, जास्त मायोनीज घेऊ नकोस हा, ते हेल्दी नाहीये. मस्त, thank you. तर बघा ह्याच्यात मी हळद, मीठ, जिरं, पालकाची भाजी आणि खूप सारं हेल्दी आहे हे, कारण आहे ना मला मम्मीने हे तांदळाचं पीठ दिले, त्यासोबत हे एक पीठ दिले जे की मी ह्याच्यात टाकले, तर ते खूप सारे कडधान्यांचं पीठ आहे, कारण शंभू कडधान्य खात नाही म्हणून तिने मला त्यासाठी पीठ दळून दिलं की भरपूर कडधान्य. तर त्यात मी एक बटाटा पण खिसून टाकला, तुम्हाला दिसत असेल, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पालकाची भाजी टाकली आहे, जो की तो पोरगा खात नाही म्हणून हे सगळं चाललंय. आणि कडधान्य पण म्हणजे एकाच वेळेस बरेचसे पदार्थ पोटात जात आहेत, हेल्दी होत आहे ना हे. तर आता हे पण करते तसंच, जसं की डोसा खायला बघूयात होतंय का चांगला. मस्त असा जाळीदार डोसा रेडी आहे. त्यात बटाटा, पालक, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि खूप सारे कडधान्य, नाचणी, सगळं सगळे. आणि आता तो शंभूला आवडणार आहे, है ना? हे होईल का तुझं आज खाऊन? हाच डोसा त्याचा संपला नाहीये. आवर. चला आता घेते खायला. गावाला खाऊन दाखव. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात मी थोडंसं लाल तिखट टाकले आणि हिरवी मिरची वगैरे टाकली, तर ह्याच्यासोबत कोणती भाजी खायची गरज नाहीये. एकतर फक्त मायोनीज सोबत किंवा सॉस सोबत खाल्लं तरी चालते, कारण हे ऑलरेडीच तिखट असणार आहे. तर शंभूला चरून बघते आधी. आणि एकदम मऊ झालाय लुसलुशीत. कशा आहे? मस्त आहे ना? रोज रोज खायचा. खरं तर मुलांसाठी लय भारी आहे.
लय भारी आहे, लय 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 लय.
ह्या तुझ्या व्हाईट डोशापेक्षा भारी आहे का? नाही तर तो हमेशा हाच डोसा दे म्हणायचा फक्त तांदळाचा. पण हे कसं हेल्दी झालं, सगळे ह्याच्यात आले मिनरल्स, प्रोटीन, कॅल्शियम, याव ट्याव. होय खा, चल सगळं फिनिश कर पटपट.
ह्याच्यापेक्षा ह्यो जरा भारी आहे.
हा का? मग खा खा. तशी पण तू पालकाची भाजी खात नाहीस ना, मग तुझ्यासाठी तशी पोटात जाते. आता घे खाऊन. आता
अं, गोड गोड
गोड काय बाळा, काय खाऊ वाटते बाळाला गोड?
कॅडबरी.
आणलेली ना आता आपण कॅडबरी, खा ना मग. ती कुठे आहे? खावा आपला जन्म.
दोन खाल्ले.
दोन्ही पण संपवले होय.
नाही, एकच खाल्ले ते फ्रीज मध्ये.
मग अजून एक कुठे आहे? फ्रीजमध्ये आहे का? Good boy. <laughs> मी घाबरले, म्हणलं दोन्ही पण काढले का काय, कारण मी कमीत कमी कॅडबरी घेत असते ह्याला, जास्त काय घेत नाही, आठवड्यातून दोन आठवड्यातून एकदा, कारण कॅडबरीने दात खराब होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शंभूचे दात अजूनपर्यंत चांगले आहेत, कुठलाच दात किडलेला वगैरे नाही आहे. त्याच्या मागचं हेच रिझन आहे की तो कॅडबरी कमीत कमी खातो. आणि आता दोन आणलेल्या त्यांनी दोन्ही पण एका वेळेस खाऊ शकत होता, पण त्यांनी एकच खाल्ली, एक ठेवली फ्रीजला, तर ती उद्या खाईल. तर झालं बघा जेवण झालं. आणि आता तुमच्या मनात खूप सारे प्रश्न असतील, तुमच्या कमेंट येतील, त्याच्यामुळे मी आधीच आन्सर देते की तुम्ही म्हणाल की डोसा वगैरे खाऊन पोट भरतं का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज हे नाही आहे जेवायला. जेव्हा आपण हे जेवायला असतं त्यावेळेला प्रॉपर जेवण असतं घरात, चपाती भाजी भात बीत डाळ वगैरे असं सगळं. पण आज हे गेलेत मित्रांसोबत, तिकडंच जेवण करून येणार ते. आणि जर राहिला शंभू, तर प्रश्न शंभूचा, तर शंभूला खायचा होता डोसा. आणि माझं असं काहीच नसतं चॉईस. आणि त्यातनं झालं असं की माझं आता जरा जरा वेट गेन झालंय, जराशी जाडी झाली मी, म्हणून मग मी रात्रीचं जेवण खूप कमी केलं. म्हणजे चपाती असेल तर एकच चपाती खाते. बंद कर आवाज, आवाज बंद कर. काही नुसतं बघत बसतो. आवाज बंद कर.
करतो ना.
कधी तुला माहिती आहे ना ब्लॉग चालू असताना मग मला आवडत नाही असं मोबाईल लावलेला, कारण तो आवाज आहे ना इथे येतो,
लागलं का मला? काय
तर तो आवाज मोबाईल युट्यूबला आला की ते कॉपीराईट येतं त्या व्हिडिओला. म्हणून मी ह्याला ओरडत असते तरी पण तो तसंच करतो परत परत येडपट.
तू का मला नख मारलं?
अजून चोपणार आहे, थांब आता बॅट घेते लाकडी आणि अशी झोड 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 ओपते ना तुला. तर बघा, तर शंभूचं तर असतं की त्याला डोसाच खायचा होता. आणि मी तुम्हाला बोलले ना की माझं जरा वजन वाढलंय असं मला इन्स्टावरती काही लोकांनी कमेंटमध्ये सांगितलं की तू जरा जाड झालीस म्हणून. म्हणून मग मी म्हटलं ते, आणि मी वेट केलं तर खरंच माझं आधी अठ्ठेचाळीस होतं, आता एकावन्न भरते जवळपास, तर तीन किलोनी वजन माझं वाढलं. मागे यूट्यूबच्या पण ब्लॉगमध्ये एका ताईने मला विचारलेलं की तू जाड झाली आहेस का म्हणून. म्हणून मग मी रात्रीचं जेवण कमी केलंय, दिवसभर ताक वगैरे भरपूर पिते आणि रात्रीचं जेवण कमी, म्हणजे एकच चपाती खाते. मी भात आधी पण खात नव्हते, आत्ता पण खात नाही असं. जरा गाजर वगैरे खायला चालू केलं, सॅलडवरती भर दिला. आता बघू कितपत त्याचा फायदा होतोय, ते वजन कमी होतंय का कसं ते. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, म्हणजे माझं अजून वजन वाढलं पाहिजे का कमी झालं पाहिजे का आत्ता आहे ते योग्य, हे नक्की सांगा कमेंटमधून. आणि म्हणजे इवन मी डोसा केलेला तोच आम्हाला एवढा झाला ना, म्हणजे लय झाला त्यातनं, कारण पाणीपुरी खाऊन आलेलो आत्ताच जाऊन, त्याच्यामुळे डोसे केलेले तेच लय झाले, म्हणजे ओव्हर झाले, ओव्हरलोडेड जेवण. तर तुम्ही म्हणाल की हे असं काय जेवण करते डोसा वगैरे नाही का, रात्रीच्या जेवणाला काहींना पोट भरून खायची सवय असते, पण माझं तसं नाही आहे, म्हणजे आमचं सगळ्यांचंच. तर ते झालं. आता हे येतील माहीत नाही कधी, आता वाजले जवळपास दहा आणि हे काय लवकर येणार नाहीत, मित्रांच्यात गेलेत, म्हणजे आमचा बाराच्या आतमध्ये घरी यायचा प्रश्नच नसतो, यावंसंच वाटत नाही घराकडं असं आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आणि मी जे साड्यांचा बिझनेस चालू करते तर त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं, म्हणजे मी करावं की नाही करावं. अजून एक गोष्ट सांगायची राहिली की मला मी जेव्हा मागे साड्या काही प्रमोशन करत होते ऑदर साड्यांचे त्यांच्या पेजचं, तर त्यावेळेला मला इन्स्टाला कमेंट आली होती. कमेंट म्हणण्यापेक्षा डी एम आला होता एका ताईंचा. तर आहे ना, मी शक्यतो एक तर डी एम बघायला जात नाही, मेसेज कोण करतो वगैरे. तर त्या ताईंनी मला सांगितलं की तू जी साडी दिलीस तर ती खूप सारी खराब आली, म्हणजे तुला जशी दिसते तुझ्या अंगावरती तर तशी ती नाही आली. मग असं होतं, म्हणजे मग तेव्हा मला वाटलं कुठेतरी जाऊन की कदाचित हे लोक मला देताना म्हणजे प्रमोशन, असं नाही मी सगळ्यांबद्दलच बोलत नाही आहे, काही आहेत ज्यांचे की साड्या खूप छान असतात, मला पण छान देतात, अदर लोकांना पण छान देतात. पण त्या ताईंच्या कमेंटवर डी एमवरून मला थोडंसं वाटलं की ट्रस्टचा इश्यू नाही का, म्हणजे त्यांनी माझी बघून साडी घेतली आणि ती साडी जर खराब निघाली तर ते सगळं येतं माझ्यावरती की बाबा हिचं बघून ती गोष्ट केली आपण. म्हणून म्हणून म्हटलं की ह्या सगळ्या झंझटच नको. आणि का बऱ्याचशा लोकांनी मला सजेस्ट केलेलं की तू स्वतःचं चालू कर साडीचं बिझनेस, कारण माझ्याकडे एवढा प्लॅटफॉर्म आहे म्हणून. तर तुम्हाला ह्याबाबत काय म्हणायचं, म्हणजे मी साडीचं करावं की नाही करावं? आणि एक गोष्ट आहे की माझे जे कोणी जेंट्स ऑडियन्स आहेत तर मी त्यांना अजिबात बोर होऊन देणार नाही आहे. जर तुम्ही तुम्ही लेडीज मला कमेंट करून सांगतील की मला डेली तुम्हाला डेलीच्या ब्लॉगमध्ये साडी बघायची आहे, माझ्या साडी कलेक्शन म्हणजे सेलच्या साड्या का कधी कधी बघायच्यात किंवा एखादा वार आपण ठरवून घेऊयात, किंवा डेलीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं तर मी हलकंसं पार्ट दाखवेन त्यात. पण माझे जेंट्स ऑडियन्स बोर नको व्हायला. जर जेंट्स ऑडियन्सनी पण सांगावं कमेंटमध्ये की तुम्हाला बरोबर वाटतंय का हे मी साड्यांचा बिझनेस करते ही गोष्ट, तर हे नक्कीच तुम्ही पण मला सांगा कमेंटमध्ये की मला पण कळेल की बाबा कितपत योग्य आहे कितपत नाही योग्य आहे असं ह्या गोष्टी. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय. शंभुडी बाय कर. आता आम्हाला करायचं शंभूचा स्टडीला बसायचं आहे, सो इसलिए मैं ब्लॉग एंड कर रही हूँ.
Bye bye.
हिंदीमधून मधून बोलते ह्या पोरासाठी. तर त्याचा आता अभ्यास घ्यायला बसायचं आहे म्हणून मग म्हटलं की आता ब्लॉग एंड करते. खूप सारी भांडी पडलेत आणि त्याचे पप्पा येईपर्यंत त्याचा जरा स्टडी करते, कारण मी जेव्हा पण व्हिडिओ ऑन करते व्हिडिओच्या ह्याच्यात असते तर त्यावेळेला हा मोबाईल बघत बघायला घेतो, म्हणजे त्याला खूप मोठा चान्स सापडतो. म्हणून मग आता मोबाईल ठेवते आणि त्याचा स्टडी घेते. चला बाय बाय.